Hi guys, hello, Sonali ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर तुम्ही आज कशा आहात? तर मी आशा करते तुम्ही सर्व चांगला असाल. चला, सर्वांची दसरा वगैरे कसा झाला? आता दिवाळी पण आली आहे आणि दिवाळीची पण तुमची जोरदार तयारी चालू असेल. झाली का सर्वांची शॉपिंग वगैरे? दसरा कसा झाला ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझाही छान झाला आहे आणि आता माझी पण दिवाळीची तयारी चालू आहे. तुमची पण कशी चालू आहे ते मला तुम्ही सांगा. आता दिवाळीमध्ये पण मला वाटतं दसऱ्यामध्ये सर्वच साफसफाई झालेली आहे. मी तर सर्व दसऱ्यालाच केलं आहे, तरी आता पुन्हा दिवाळी आली आहे आठ दहा दिवसावर, पुन्हा नव्यानं चालू केले आहे जे राहिलेले आहे ते कामं. आणि आता पाऊसही गेला आहे, ऊनही खूप पडलं आहे. तर चला तर मग आता आपण नेक्स्ट कामं पण सर्व या महिन्यात संपवणारच आहे. तर काल कोजागिरी पौर्णिमा होती, कोणी कोणी साजरी केली, कोणी कोणी मस्तपैकी असं बदामाचं त्याचं दूध कोणी बनवलं. माझ्याकडून तर बनवणं झालं नाही, मी काल गावी गेली होती त्यामुळे. तर तुम्ही बनवलंच असाल, त्याचा पण आनंद घेतलाच असाल, चांगली गोष्ट आहे. चला तर आता दिवाळीला कसं काय करणार आहे तर त्याआधी मी तुम्हाला दाखवते. मी थोडीशी ऑनलाईन शॉपिंग केली होती, ते मी तुम्हाला दाखवते. मी वॉशिंग मशीनचं लिक्विड वगैरे सर्वच घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये पण दसरा आणि दिवाळीमुळे भरपूर डिस्काउंट मिळाला आहे. मी तुम्हाला दाखवते मी ते कसं घेतलं आहे. तर हे बघा गाईज, मी ऑनलाईन शॉपिंग केली आहे. त्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम हे पण मागवलं होतं. हे वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे, हे पाच लिटरचं. ते माझी मशीन जी आहे तर ती टॉप लोडची आहे, तर मग मी त्याला सर्फ एक्सेलचंच लिक्विड वापरते. तर ते मला बरेच डिस्काउंट झाला आहे याला. आणि मी हे दोन मागवले आहे, एक बाहेर ठेवलं आहे मशीनजवळ आणि हे एक आहे. द दिवाळी आणि दसऱ्याचं डिस्काउंट चालू आहे, त्यांनी बऱ्याचशा वस्तू आहे की ते मागवून घ्यावं. आता मला नव्हतं तर मी त्याच्यामध्ये मी टाईट पावडर वगैरे टाकलं तर माझे कपडे बरेचसे खराब झाले आहेत. तर मग त्याच्यासाठी मशीनसाठी हे लिक्विडच अवेलेबल पाहिजे आपल्याकडे. मग त्यामुळे मी हे एक नाही दोन मागवले आहे आणि मला हे बरेच असं रेटमध्ये कमी रेटमध्ये मिळालं आहे. अजून मी तुम्हाला दाखवते मी काय घेतलं आहे. तर मी दसऱ्यामध्ये मी बरीच शॉपिंग केली आहे. मी त्याच्यामध्ये मुलीसाठी नाईट सूट वगैरे पण घेतला आहे, पुन्हा एक टॉप घेतला आहे, अजून परीसाठी जॉकेट घेतला आहे. तर मग मला असं वाटतं त्याच्यावर खूप डिस्काउंट चालू आहे, ते आपल्याला परवडतं पण घ्यायला, म्हणून मी ते घेतलं आहे. तर मग आता सर्वांचे जेवण वगैरे झालं आहे का? सर्वांना साडे अकरा वाजले आहेत आता दुपारचे. झाले सर्वांचे जेवण? माझं तर झालं आहे. मला सकाळी जेवायला पाहिजे. मी सकाळी स्वयंपाक बनवते कारण मुलं माझे लवकर जातात म्हणून मी टिफिन बनवावाच लागतो. तर मी लगेच दहाला जेवण करते, मी नाश्ता करत नाही, त्यामुळे मी लवकरच जेवते. त्यानंतर बाकीच्या अर्धे राहिलेले कामं करते. आता माझे सगळेच कामं आवरलेले आहेत. हे बघा तुम्ही तर बघू शकता, सर्वच माझी साफसफाई झाली आहे. मी तुम्हाला ते पण दाखवते.
हे बघा इथे माझं बघू शकता तुम्ही, सर्वच आवरून झालं आहे. सोफा वगैरे हे बघा, फरच्या वगैरे सगळंच झालं आहे. त्यानंतर इथं मूर्तीची पण साफसफाई केली आहे मी, तशी मी रोजच साफसफाई करते. तर हे बघा सर्वच माझं काम आवरलेलं आहे आता, म्हणून म्हटलं तुम्हाला आता तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारावा. इथे यांनी याच्यामध्ये सेप आणले आहेत काल, मार्केटमध्ये खूपच छान सेप आले. हे बघा तुम्ही इथं बघू शकता, हे डिलक्शन आहे बघा. हे डिलक्शन जर तुम्हाला जर सेप घ्यायचे असले तर कधी पण तुम्ही जे डिलक्शन म्हणतो ना आपण, तेच सेप घ्यायचे. हे दिसायला पण असे थोडेसे जास्त काही असा कलर त्याचा लाल लाल राहत नाही, पण हे खायला खूपच गोड आहे, एकदम गरेदार सेप आहे. हे असं डिलक्शनमध्येच तुम्ही घ्यायचे. तर आम्ही आज काल बाहेर गेलो होतो तर आम्हाला दिसली हे, तर खूपच गोड आहे, खूप म्हणजे खूपच लगे एकदम रवेदार आहे बघा. ही सेप असेच घ्यायचे. तर यांनी काल डायरेक्टच दोन किलो आणले आहे, पुन्हा पुन्हा जाणं होत नाही आणि हे असे मिळत पण नाही त्यामुळे. त्याचनंतर या बाईकडे तुम्हाला दाखवते मी, ते बा तिथं एक लिक्विड ठेवलेलं आहे मशीनच्या खाली, ते एक लिक्विड आहे. मी तुम्हाला म्हटले होतं मी दोन घेतले आहे कारण त्याचा डिस्काउंट चालू होता त्यामुळे ते एक लिक्विड आहे. त्याचनंतर आता माझं सर्व साफसफाई झाल्यानंतर मी आज पार्किंग पण धुवून घेतली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. बघा किती स्वच्छ केली आहे मी, अजून तिथं पाईप ते असंच पडलेलं आहे. आज पार्किंग पण धुवून काढली आहे मी, डायरेक्ट मी दसऱ्याला धुतली होती, त्यानंतर मी आता धुतली आहे. हे बघा इथून जिन्यापासून धुत असते मी तो डायरेक्ट खालपर्यंत. आता आज ऊन पडलं असल्यामुळे हे कपडे पण मी इथंच वाळत घातले आहे, कारण उन्हामध्ये कपड्यांचा कलर जातो, त्यामुळे मी कपडे पार्किंगमध्येच वाळत टाकते. हे बघा मैत्रिणींनो, यांनी हे मला सरप्राईज गिफ्ट दिलं आहे. हे बघा ह्या कॅमेऱ्याची पॅकिंग कशी आहे तुम्ही इथं बघू शकता. पण आपली छोटी सुटकेस असती ना त्या टाईप आहे बघा ती, त्याला चेन वगैरे सर्वच आहे. आणि कॅमेरा पण हा मला असं वाटतं याच्यावर डिस्काउंट चालू होता दसऱ्याच्या वेळेला, कारण मी तुम्हाला आधी पण बोलले होते ज्यांना काही घ्यायचं असेल ते दसरा आणि दिवाळी पंधरा ऑगस्ट अशा वेळेला खूपच छान मिळतो. तर मला वाटतं त्याच्यामध्ये बराचसा डिस्काउंट होता, त्यांनी हा कॅमेरा पण मागवला आहे ब्लॉगिंगसाठी. चला तर मी तुम्हाला त्याला खोलून दाखवते, मला याच्यामध्ये काय फीचर्स आहे मला ते सांगता येणार नाही, कारण मला त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते खोलून आता हे कसं आहे. तर तर हे बघा आता मी तुम्हाला हे खोललं आहे आणि तुम्हाला दाखवते मी. हे बाय तुम्ही इथं बघू शकता याला किती छान पॅकिंग आहे याची, छान छोटीशी सुटकेस म्हणता येईल त्याला, अशीच पॅकिंग आली आहे. आणि हे बघा तुम्ही इथं बघू शकता यांनी हा कॅमेरा ॲक्शन, याच्यावर नाव तर दिसतं आहे ॲक्शन फाईव्ह प्रो असं नाव आहे ह्या कॅमेऱ्याचा, ॲक्शन फाईव्ह प्रो. हे मला ब्लॉगिंगसाठी यांनी घेतला आहे, कारण मला ब्लॉगिंग पण करते मी, रील्स पण बनवते, त्यासाठीच यांनी हा माझ्यासाठीच घेतला आहे. पण अजून मी याचा काही उपयोग केला नाही, कारण मला ते आता अजून बघावं लागेल काय तर, हे जेव्हा घरी असेल त्यावेळेस ते मला सांगतील. आणि त्यानंतर याच्यात बरंचसं सामान आलेले आहे. मला असं वाटतं हे जे आहे हा मोबाईल चार्ज करायचा आहे वाटतं हे.
कारण मी यांनी खोललं होतं पण मी लक्ष काही दिलं नाही, मी कामात असल्यामुळे. असं काहीतरी आहे वाटतं हे. आता हे त्यांना विचारलं, मी तुम्हाला पुन्हा हा व्हिडिओ बनवला मी एक छोटासा मिनी ब्लॉग, आणि मग तुम्हाला पुन्हा सांगेल मी हा कशासाठी आहे. तर पुन्हा हे पण आहे याच्यात, हे काय आहे, हे स्क्रू वगैरे असं काहीतरी दिसतंय, पण मला असं वाटतंय कॅमेऱ्याला स्क्रू लागताच कशाला ते समजत नाही. हे बघा, आता हे त्यांना विचारेल मी, याच्यासाठी पुन्हा छोटासा ब्लॉग बनवून. हे असा कॅमेरा आहे, हे पण काय आहे ते पण मी सांगू शकत नाही, पण मी कॅमेरा मात्र काढून बघते. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, असा कॅमेरा आहे हा ॲक्शन फाईव्ह प्रोचा. पण काल हे जे ना हा जो कॅमेरा आहे हा परवाच आला आहे, पण यांनी काय केलं, काल हे यांच्या मित्रासोबत भंडारदऱ्याला गेले होते, तर यांनी सर्वात प्रथम तिथे जाऊन एक ब्लॉग बनवला आहे या कॅमेराचा. तर त्यांना खूपच आवडला, याचे फोटो आणि क्वालिटी खूपच छान आली आहे. तर ते बोलले तू पण कर, पण आज ते घरी नाही आहे, त्यामुळे मी माझ्या मोबाईलमध्येच शूट केला आहे. तर हा त्यांनी नेला आणि याचा यूज पण केला आहे, तर बरेच छान फोटो निघले आहे. आणि याला एक सेल्फी किट म्हणतात ना आपण, ते ते पण आलं आहे याच्यासोबत, ते ते बाजूलाच आहे, ते मला काही लावता येत नाही म्हणून मी तुम्हाला ते दाखवत पण नाही. हे आले की मी सर्व तुम्हाला पुन्हा दाखवेल. हे आसरा यांनी मला ॲमेझॉनहून कॅमेरा घेतला आहे ऑनलाईन, हे बघा. तर यांनी ही सगळे वस्तू हे भंडारदऱ्याला फिरायसाठी गेले होते मित्रासोबत, हे सगळेच घेऊन गेले होते आणि त्यांनी सगळ्यात पहिलं त्याचं उद्घाटन पण केलं आहे <laughs> आणि त्यांनी त्याच्यावर ब्लॉग पण टाकलेला आहे. त्यांचं पण चॅनल आहे, एस म्हणता एस पी ऑफिशियल आहे वाटतं, असं काहीतरी आहे त्याचं, ते मी तुम्हाला सांगेल. तर असा हा कॅमेरा आहे. मग याच्यानंतर अजून त्यांनी ते सेल्फी किट वगैरे पण घेतली आहे. पुन्हा तुम्हाला सांगते मी, बरंचसं सामान त्यांनी मागितलं आहे, ते पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. तर मग मी म्हटलं चला तुम्हाला आज शेअर करावं. आणि जो आता परीला तो ड्रेस पण घेतला आहे त्यांनी, तिने तो पण घातला होता, तो पण तुम्हाला मी दाखवते नंतर. सध्या मी वाळत टाकला आहे, तिने कालच त्याचं उद्घाटन केलं आहे. नवीन ड्रेस आणले की मुलांना खूपच घाई होती घालायची, तिने तो कालच घातला होता. तर मग अशा प्रकारचे बाकी अजून काय आहे दिवाळीची खरेदीमध्ये बघू आता आणखीन काय काय नव्याने वस्तू घेता येईल. अजून बरंचसं घ्यायचं राहिलं आहे. आणि दिवाळी हा सण हा वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे असं वाटतं की सगळंच घरात पाहिजेच, सगळे अवेलेबल पाहिजे सणाचं. आतापासूनच तयारी सगळ्यांच्या चालू असेल, खूपच छान. चला तर मग आता माझा कॅमेरा तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला तर तोपर्यंत बाय.